Good morning, hi guys, welcome to my channel. तर आज सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मी आता जस्ट आंघोळीवरून आलेली आहे. तर मी आज दिवसभर काय काय करणार आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता थंडी सुरू झालेली आहे, त्यामुळे काय आंघोळीला लवकर जावं वाटत नाही. तरी पण आता आज संडे पण आहे, त्यामुळे जरा लेटच झालेला आहे. आणि तर मी आज संडे स्पेशल काय काय करणार आहोत, आमचं कुठे जायचं ठरलेलं आहे, तर पूर्ण दिवस आज तुमच्यासोबत कव्हर करणार आहे. तर चॅनलला बघत राहा. वातावरण किती छान आहे पाहू शकता, हिरवे हिरवेगार निसर्ग. पार्किंगला गाडी लावायची डॅडी तिथं. जम्प जम्प किती खुश झाली गई. डॅडी लिहिते थांब, <laughs> एवढी खुश झाली. थांब थांब, चल. विशू.
यात्रेच्या सुरुवातीलाच खाण्याची दुकाने होती. या साईडने पण भेळची दुकाने, इथून आकाश पाळणा पण दिसत आहेत आणि मोठी मोठी पाच ते सहा आकाश पाळणे इथे आलेले आहेत. ही सुरुवातीलाच आहे. इथून बघू शकता लहान मुलांच्या गाड्या आणि पायनॅपल, दहा रुपयाला पायनॅपल, एवढेसे छोट्यामध्ये चार पाच पीस. इथे पण स्वेटर वगैरे, मोठे मोठे आकाश पाळणे बघितलं तर चक्कर येते. मागच्या वेळेस आम्ही बसलो होतो तर मिष्टीच्या डॅडीला चक्करच यायला लागली, म्हणून यावेळेस नकोच म्हणतात ते बसायला. तर मलाही बसू दिलं नाही तिच्यामुळे. इकडे बघू शकता किती गर्दी आहे. कालच तिथे रथ रथ उत्सव होता, त्यामुळे आज पण खूप गर्दी आहे. काल महाप्रसाद देखील होता तिथे. आणि आज आम्ही फक्त यात्रेसाठी आलेलो आहोत. म्हणजे माझ्या मुलीला खूपच यात्रा वगैरे आवडते, तर चला म्हणे यात्रेमध्ये आम्ही दरवर्षी येत असतो. आणि इथून इतक्यात म्हणजे सर्वात मोठी यात्रा आहे ही लोणीची सखाराम बाबाची. तर दुरून दुरून इथे लोक येत असतात यात्रेला, मराठवाड्यातून आणि कर्नाटक तिकडले पण लोक खूप मोठ्या प्रमाणात येतात इथे. तर बघू शकता छोटे मुलं जम्पिंग जॅक, आणि माझी मिष्टीने बघितल्या बघितल्या तिला पण लगेच जम्पिंग जॅक पाहिजेच असतं. या साईडने दुकानं बघा, खूप दुकानं आलेले आहेत. समोर पण बघू शकता. आता हिचं मिष्टीचं झालं जम्पिंग जॅक सुरू. या साईडने बांगड्याचे दुकान होते. पन्नास रुपयाला कोणत्याही बांगड्या घ्या, तर छान छान बांगड्या होत्या. या साईडने साचा होता, तर साठ रुपयाला साचा होता. वेगवेगळे त्याच्यात चकली शेव वगैरे तयार करायचे. तर माझ्या मुलीनी पण हा साचा घ्यायला लावला, म्हणे मम्मा याच्यामध्ये खूप वेगवेगळे मॅगी होती, काय काय होतं. तर तिला न तिने घ्यायलाच लावला हा साचा. बघा किती छान करून दाखवतात ते.
काय झालं ग?
तर यात्रा खूप मोठी आहे आणि दुकानं आणि गल्ल्या पण खूप मोठ्या आहेत. एवढं कवर करणं खूप कठीण आहे, तरी पण मी जास्तीत जास्त कवर करण्याचा प्रयत्न केला आहे. बघू शकता इथे सर्व दुकानं येतात. इथे कपड्यांची पण दुकानं आहे या साईडने आणि किराणा सर्वच, म्हणजे इथे खाण्यापिण्याचे स्टॉल जे दुरून दुरून येतात, खेड्यापाड्याचे लोक येतात, त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था आणि प्रसादाचे स्टॉल. या साईडनेही प्रसादाचे स्टॉल आहे. इथे स्टोल क म्हणजे स्वेटर, कपडे सर्वच खूप मोठ्या प्रमाणात स्टॉल. आता आपण मंदिराजवळ आलेलो आहोत. बघू शकता हे सखाराम बाबाचं मंदिर आहे. इथे पण प्रसादाचे खूप दुकाने आहेत आणि जो समोर आहे तो रथ आहे. पूर्ण मंदिर हे दगडी कामामध्ये आहे. दग मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ काढला होता, त्यामध्ये पूर्ण आतून पण दाखवलेला आहे. श्रीचा शंभरवा रथोत्सव होता यावर्षी. तर हा जो रथ आहे लाकडी, तर तो पूर्ण गावामधून फिरवला जातो अमावस्येच्या दिवशी, म्हणजे काल. आणि सखाराम बाबाची ही आहे प्रतिकृती आहे. बघू शकता छान फुलांनी सजवलेला रथ आहे. सर्व दुरून दुरून भाविक भक्त आलेले आहेत आणि बारी पण खूप लागलेली आहे. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण की संध्याकाळ झालेली होती, पाच वाजलेले होते आणि आम्हाला घर घरी पण जायचं होतं यात्रा फिरून. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. परतीच्या दिशेनं आणखी परत आम्हाला यात्रा पण फिरायची होती, मुलीला पण खेळवायचं होतं, तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि इथे प्रसादाचे स्टॉल लागलेले होते, तर म्हटलं घरच्यांसाठी काही प्रसाद वगैरे घेऊन घ्या थोडासा. तर मिष्टीच्या डॅडीने घेतले थोडेसे रे ते रेवड्या प्र आणि हे त्यांचा मित्र पण तिथे भेटला, ते मारत बसले गप्पा. नंतर इथे कुंकू छान होतं, म्हटलं कधीतरी कामाला पडतं, तर म्हणून कुंकू पण घ्यायला लावलं मी. आणि या साईडने पण रा डाळ्या रेवड्याची दुकाने आहेत. या साईडने किराणाची दुकान आहे. इथे पायनॅपलची गाडी होती, तर तिने घ्यायलाच लावली. जे दिसलं ते घ्यायलाच लावायची. मी म्हणायची नको घेऊ, तरी पण ऐकते का. आणि मी तर काय एवढं घेतलं नाही, मला फक्त घरातल्या ज्या वस्तू दिसल्या त्याच घेतल्या थोड्याफार, कारण की जे नेहमी आपल्याकडे मिळतंच आहे बाकीच. आता हे खेडेगावाच्या लोकांसाठी असतं, कारण की त्यांना जास्त भेटत नाही, म्हणून यात्रेनिमित्त ते घेतात. आणि आपलं काय नाही, आपल्या म्हणजे थोडंसं तालुका प्लेस आहे, तर त्यामुळे सर्व मिळतं. इथे भांड्याची पण छान दुकान होती, कप पण मस्त होते. तर कप मला आवडले होते, पण हे म्हणतात आमचे सर म्हणतात कशाला घेते, आपल्या इथं पण मिळतात आणि तिथपर्यंत नेईपर्यंत तर फुटून जातील, तर मला घेऊ दिले नाही. तर म्हटलं जाऊ द्या मग आपल्या इकडेच घेऊ.
आणि वेगवेगळे ते तीस रुपयाचे हर एक माल, प्रत्येक गोष्टी तीस तीस रुपयाचे जास्त स्टॉल होते इथे स्टॉल. आणि चाळीस रुपये इथे हे बैलांचं पण सामान येतं खूप, जे शेतकरी लोक आहेत त्यांच्यासाठी पण खूप सामान येते इथे. वेगवेगळ्या वस्तू, घर सजवण्याच्या वस्तू, फ्लावर पॉट, खूप छान छान वस्तू. म्हणजे खूप इतकी मोठी यात्रा आहे, खूप आहे इथे. काड्या वगैरे लोकांसाठी इथे भांड साचे पण आहेत, लाकडी बेलणे साचे मोठ्या प्रमाणात येतात. आणि हे शंभर रुपये, तर खूप हलकी होती वजनाला, त्यामुळे बघितली फक्त. शंभर रुपये हर एक माल. इथे गेम होते, वेगवेगळे गेम.
लाईन गेली. कसं झालं पाहिलं का? तू नेमकीच उतरली.
मिष्टी उतरली आणि लाईन गेली, बघू शकता. सगळे एकदम घाई घाई उतरवले लहान मुलं, आणि मिष्टी तर घाबरायलाच लागली. बरं झालं उतरले म्हणून. लाईट गेल्यामुळे ते पूर्ण ते असं खाली येतं आणि त्यात लहान मुलं दबण्याची शक्यता असते, त्यामुळे ते लवकर उतरून घेतात.
फिरा फिरा फिरा, मागं फिरा, फिरो ना गाय, फिरो ना, फिरो. बाय बाय कर दीदी.